आपल्याला जव्हारमध्ये हिंडायचं आहे, दुसरा कुठं. रापात बघू शकता, ये फिरव. तर घाबरलाय आता. आणि इथं आहे लो पॉइंट जव्हारचा. आगे अरे रस्ता भुललोय आम्ही जरा, असू दे, थोडासा मिस्टेक होते आमची. तिकडे नाचकाम चालू आहे, बघू शकताय. आणि हे आहे जव्हारचं लव पॉइंट. आणि इकडनं व्ह्यू असा दिसतोय.
हा आहे हनुमान मंदिर आणि हा जव्हारचा राजवाडा दिसतोय का नाही? हा आहे जव्हारचा राजवाडा.
हॅलो, how are you? काय भावा,
आणि हे दोघे जण भेटले आहेत इथे युट्यूबर.
पहिल्यापासून दिसला आम्ही.
नाही नाही, तुम्हाला कट करायचं आहे डायरेक्ट डिलेट. हा आहे अंकित आणि दीपक. ओके.
अरे भावा, इकडे कसं काय तू
अरे व्हिडिओ गाडी चालू आहे ना.
व्हिडिओ गाडी चालायस का?
हा, कारण इकडून जर आदिवासी दिव- दिनानिमित्त फेमस इकडे नाचकाम होतं, पण आता इकडे गाडी फिरवलेला आहे, जास्त काय नाही. आणि आम्ही लेट पोहोचलोय आणि हा जरा चॅटिंगमध्ये गुंतलेले आहे.
Busy busy.
तो गाईज, आम्ही आता I love Jawhar इथे आलेलो आहेत. बघू शकता तुम्ही फोटो काढायला किती गर्दी आहे. आणि जव्हारमधले फेमस पॉईंट म्हणून ओळखलं जातं याला,
लव पॉइंट.
लव पॉईंट. पण आम्ही सध्या सिंगल आहेत.
<laughs> मी झालोय हा, मी मॅरिड आहे.
असेल तर हा मॅरिड आहे, मी सिंगल आहे.
फिरत पण का सारी गोष्ट.
अरे अरे अरे,
कार
हा, इकडे कुठे थांबवा.
त्याच्यात थांबू का?
थांबवा थांबवा.
बस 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 बस. मस्त बसते ना आता. तर भावांनो, आजचा ब्लॉग इथं समाप्त करतोय. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लाईक करा, शेअर करा.
आणि या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वर प्रेस करा.